अन्याय झाला, कुणाकडून त्रास झाला की सामान्य माणसाची पावलं पहिल्यांदा police स्टेशनकडे वळतात. पण बऱ्याच लोकांना पोलिसांचा वाईट अनुभव येतो. अनेकदा चोर सोडून प्रामाणिक माणसाचीच उलट तपासणी करण्यात police यंत्रणा समाधान मानते. एखादं प्रकरण दाबायचं असेल तर कुठल्याही थराला जायची या कायद्याच्या रक्षकांची तयारी असते. त्यामुळे दिवसेंदिवस कायदा किंवा पोलिसांवरचा लोकांचा विश्वास उडत चाललाय. हे सगळं सुरू असतानाच पुण्यातील kothrud येथील police ठाण्यातलं एक असंच प्रकरण समोर आलंय. छत्रपती संभाजीनगरची एक मुलगी सासरच्या त्रासाला कंटाळून kothrudमध्ये दाखल झाली. आश्रमात जायच्या आधी एक दिवसांसाठी ती इथल्या तीन मुलींकडे राहायला आली. ती तरुणी हरवल्याची तक्रार संभाजीनगरमध्ये दाखल करण्यात आली होती. त्यामुळे police या संभाजीनगरच्या मुलीचा मोबाईल ट्रॅक करत होते. त्यानंतरनं kothrudचं लोकेशन मिळालं आणि त्यांनी या तीन मुलींच्या फ्लॅटवर जाऊन धडक मारली. त्यानंतरनं तिघींना ताब्यात घेऊन kothrud police ठाण्यात नेलं. येथील रिमांड रूममध्ये पोलिसांनी या तिन्ही मुलींचा शारीरिक आणि मानसिक छळ केला, जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लील टिप्पणी केली असा आरोप केला जातोय. मुख्य म्हणजे हे सगळं एका माजी police अधिकाऱ्याच्या दबावातून झाल्याचं बोललं जातं. हे नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्री धुमा, आपण बघताय Bol bindas. या प्रकरणाची सुरुवात होते संभाजीनगरमधून. या शहरात एक 23 वर्षीय विवाहित तरुणी आपल्या पतीसोबत राहत होती. मात्र पतीकडून तिचा शारीरिक व मानसिक छळ होत होता. त्याला कंटाळून तिनं पुण्याचा रस्ता धरला तो आश्रमात जाण्यासाठी. त्यानंतरनं ती kothrudमध्ये आली. ती या तिघींकडे विवाहितेच्या घरच्यांनी पोलिसांत बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्यामुळे police तिच्या मागावर होते. त्यांना तिचं लोकेशन kothrudमध्ये असल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी या तीन मुलींच्या फ्लॅटवर धाड टाकली. तिथं त्यांनी या तिन्ही मुलींची कसून चौकशी केली. नंतरनं त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतरनं जे झालं ते खूप धक्कादायक होतं असं म्हटलं जातं. श्वेता एस या मुलीनं Facebookवर एक व्हिडिओ पोस्ट करत हा सगळा प्रकार सांगितलाय. रात्री छत्रपती संभाजीनगरमधील एका केसचा तपास करण्यासाठी तेथील police आले. त्यांनी तीन दलित मुलींना त्यांच्या घरात घुसून ताब्यात घेतलं. त्यांना चौकशीसाठी नेत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. या तिघींना kothrud police ठाण्यातील वरच्या मजल्यावर असणाऱ्या रिमांड रूममध्ये 5 तास ठेवण्यात आलं. दरम्यानच्या काळात पोलिसांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. kothrud police ठाण्यातील PSI Prema Patil या मुलींना म्हणाल्या की तुम्ही मारा मागायचं ना, मग तुम्ही असंच वागणार, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत झोपलीस, तू रांड आहेस, असं त्यांनी म्हटल्याचा आरोप तिनं केला. तसंच छत्रपती संभाजीनगरचे PSI Kamte यांनी मुलींशी असभ्य वर्तन केल्याचा आरोप होतोय. एका मुलीनं पोलिसांना उत्तर देण्याचा प्रयत्न केल्यावर PSI Kamte संतापले. या मुलीला लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच कामटे यांनी मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला.
तुमच्या दोन्ही मैत्रिणींचे स्कार्फ सेम आहेत, मग तुम्ही लेस्बियन आहात का? तुम्ही दोघी दिसता तसेच. तुम्ही किती तोकडे कपडे घालता. तुम्ही दारू पीत भटकत असाल. तुला बाप नाही, तुला तर सोडून दिलं असेल, असे कामटे यांनी म्हटल्याचा आरोप करण्यात आलाय. हे सगळं पुढं आल्यानंतरनं त्यावरून रान उठल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणाची दखल खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली असून प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. तर या प्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आमदार रोहित पवार, sujat ambedkar यांनी हे police ठाण्यात रात्रभर ठाण मांडून असल्याचं पाहायला मिळालं. पण तरीही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नव्हता. त्यामुळे यामागं कुठली तरी बडी अदृश्य शक्ती असल्याचं बोललं जातं. या प्रकरणामध्ये एक माजी police अधिकाऱ्याचं नाव आता पुढं आलंय. हा police अधिकारी या विवाहितेचा सासरा आहे. त्यानं राजकीय लादेबांधे व police कनेक्शनमधून रातोरात यंत्रणा हलवली. त्यानंतरनं police अधिकाऱ्यांसह थेट पुणे गाठलं आणि पोलिसांच्या मदतीनं या तीन तरुणींच्या घरावर धाड टाकली. या मुलींच्या खोलीत जाऊन पोलिसांनी मोबाईल तपासले, मुलींच्या अंतर्वस्त्राचीही तपासणी केली. वॉरंट नसताना या पोलिसांनी या मुलींना ठाण्यात बसवलं असे आरोप होत आहेत. त्यामुळे या प्रकरणाला आता गंभीर वळण लागले. त्यामुळे यामागं कुठली तरी बडी अदृश्य शक्ती असल्याचं बोललं जातं. या प्रकरणामध्ये एक माजी police अधिकाऱ्याचं नाव आता पुढे आलंय. हा police अधिकारी या विवाहितेचा सासरा आहे. त्यानं राजकीय लागेबांधे व police कनेक्शनमधून रातोरात यंत्रणा हलवली. त्यानंतरनं police अधिकाऱ्यांसह थेट पुणे गाठलं व पोलिसांच्या मदतीनं या तीन तरुणींच्या घरांवर धाड टाकली. या मुलींच्या खोलीत जाऊन पोलिसांनी मोबाईल तपासले, मुलींच्या अंतर्वस्त्राची तपासणी केली. वॉरंट नसताना मुलींना police ठाण्यात बसवलं असे आरोप होत आहेत. त्यामुळे या प्रकरणाला आता गंभीर वळण लागलंय. आता या police अधिकाऱ्याला कोणत्या नेत्याने नेमकं राजकीय बळ पुरवलंय, हा नेता छत्रपती संभाजीनगरचाच आहे असे सवालही उपस्थित करण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.